मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खानूगावच्या हद्दीतील महामार्गालगतच्या एका घराच्या बाहेर मध्यरात्री सुमारे 2 वाजता बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात 3 कुत्र्यांपैकी एकाची बिबट्याने शिकार केली तर उर्वरित 2 कुत्र्यांना जखमी केले. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गजबजलेल्या वस्तीत घरासमोरच बिबट्याने अशा प्रकारचा हल्ला केल्याने स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मुंबई गोवा महामार्गालगत खानू गावच्या हद्दीत सेवानिवृत्त शिक्षक संतोष आयरे यांचं घर असून या घराच्या बाहेरच्या बाजूला त्यांचे 3 कुत्रे रात्री बसलेले होते. मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास अचानक कुत्र्यांच्या भुंकण्याचा जोरजोरात आवाज आला. त्यामुळे तत्काळ आयरे यांनी घराबाहेर येऊन पाहिलं असता 2 कुत्रे जखमी अवस्थेत पडलेले दिसले, तर एका कुत्र्याला बिबट्या घेऊन जात असल्याचं दिसलं. त्यानंतर त्यांनी प्रथमतः जखमी कुत्र्यांना तत्काळ उपचार केले आणि घराच्या बाहेर असणाऱ्या CCTV कॅमेऱ्यामध्ये ही घटना पाहिली. त्यामध्ये बिबट्या येताना आणि हल्ला करून कुत्रा घेऊन जाताना स्पष्टपणे दिसत आहे. खानू गाव हे 2 राष्ट्रीय महामार्गांवर वसलं असून तेथे महामार्ग चौपदरीकरण करत असताना मोठ्या प्रमाणावर झाडांची तोड झाल्याने शिवाय या परिसरातील जंगलही मोठ्या प्रमाणात मागील काही वर्षांमध्ये तोडलं गेल्याने वन्य प्राणी सध्या भक्ष्याच्या शोधात मानवी वस्तीकडे वळत असलेले दिसतात. खानू गावातील हा परिसर महामार्गालगत मुख्य मानवी वस्तीचा असल्याने अशा प्रकारे बिबट्याच्या वावरानं येथील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण असून त्यांचा ताबडतोब पिंजरा लावून बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.